हो, बात झालं. भाजी अच्छा निकल रहे हो. देखो भैया दूध लेके आए.
मोकळं मोकळं वाटतंय. आवडीने खाणार त्यालाच भजी मिळणार. या बाजून बघा, छान छान छान, वा वा, अप्रतिम. तयार हुआ महाराज. आ ये लो लस्सी लाए है. हो.
उलट वाढता तुम्ही, असं वाढ आपल्याकडे, आपल्याकडे तिकडनं, हा इकडं वाढा. बघा कसं आलं आहे का. स्वच्छ भारत का नाम हमें आगे लेके जाना है, इसके लिए कुछ करके दिखाना है.
भांड्यावरनं बोलत नवरा गुणाचा येतो. हं.
सर माझा वैभव सर,
हा हा
मी दिसतोय का सर?
हो दिसतंय. घे भजिया, घे भजिया. केलं सुरू.
ए वर बघ.
नमस्कार. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अंतर्गत आपण घुमान (पंजाब) येथे आलेलो आहोत. आमच्या निवासस्थानाची सोय सेंटर प्रायमरी स्कूल या ठिकाणी केली. एक सुंदर अशा इमारतीमध्ये आमची राहण्या खाण्याची आणि झोपण्याची सोय झालेली आहे. तर अशा या सुंदर वातावरणामध्ये पहा तुम्ही इथे इथंच तथा जर पाहिलं तर खूप सुंदर अशा फुलांची लागवड केलेली आहे आणि ही जी फुलं आहेत ही फुलं इतकी सुशोभित आहेत की या फुलांमुळं आजूबाजूचे मध गोळा करण्यासाठी असणारे जे भ्रमर असतात ते भ्रमर इतक्या शताबीने या ठिकाणी ब झालेले आहेत की आम्ही ज्यावेळेस जेवत होतो, आम्ही ज्यावेळेस नाश्ता करत होतो, तर आमच्या पावावर, आमच्या ब्रेडवर, आम्ही असणाऱ्या त्या भातावर ते छोटे छोटे मधमाशी यायची आणि ते त्या ठिकाणी बसायची. म्हणजे कालपर्यंत आपण म्हणतो की घरामध्ये माशा खूप झाल्या, पण इथे मधमाशा खूप झाल्या. इतके मधाळ लोक इथं लोक आहेत की आजूबाजूने सुद्धा मधमाशांचं इथे मोठं वास्तव्य झालेलं आहे. आवडीने तेही इथे राहू लागलेले आहेत. धन्यवाद. चला बंद करा. पण आता बरं ना इतका इरिटेट झालेला.
हे काय येते आता?
गाडी आणावी बुरक्याची, बुरक्याची दोन गाकी, गाडी बुरक्याची दोन. काय म्हणते, गाडी आणावी बुरख्याची, बुरख्याची दोन
दोन चाकाची.
दोन चाकी. टान टाणा टाणा टान टाणा टाणा टान टाणा टान टाण टाणा. करा बरं, करा. हो करा ना असं. टान टाणा टाणा.
करा बरं तुम्ही कसं करा बरं असं करा तर करा.
काय कारण काय कारण काय?
आयला मी आज
बोलिए. ओके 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 ओके, नीट घ्या. तेच मला म्हणायचं होतं.
असं वाटतंय आलोच नसेल मी कडेला आहे, प्रत्येक वेळेस कडेला राहतो, येतच नाही मी.
देवाच्या दर्शनाला जर न म- प- महाराष्ट्रात आलो तर आम्हाला उतरायची सुद्धा व्यवस्था नसते. म्हणजे साधं खा म्हणजे बाथरूम टॉयलेटला जायला सुद्धा व्यवस्था नाही.
गेटला आहे सगळे.
या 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 डायरेक्ट या.
तुम्ही मध्ये या सर, तुम्ही मध्ये या सर.
हो इकडे बघा. हो
तर आम्हाला गाडी करून द्या, गाडी भाडं द्या, आम्ही जातो का रे.
छान आलं, thank you बरं का मुग्धा मॅडम, डॉक्टर मॅडम. असे धरा, स्थिर धरा. नमस्कार. या सेंटर प्रायमरी स्कूलमध्ये आम्ही थांबलो होतो. आमची उत्कृष्ट प्रकारे सेवा करणारे हे सगळे पोलीस हेडक्वार्टरचे काही लोक आहेत आणि सगळे मॅनेजमेंटचे संपूर्ण लोक आणि या सी पी एफ प्रायमरी स्कूलमधील सगळ्या लोकांनी आमची खूप चांगल्या प्रकारे सेवा केली आहे. गेले तीन दिवस आम्ही इथे राहिलो, परंतु कोणत्याही प्रकारची तक्रार, कोणत्याही प्रकारची शंका आणि कोणत्याही प्रकारची दुर्व्यवस्था इथे झाली नाही. खूप चांगल्या प्रकारे आणि खूप जीव लावणारी ही पंजाबी लोक आहेत. आम्हाला खरंच त्यांचा सार्थ अभिमान वाटतो. पुढच्या येणाऱ्या या नागपूरच्या साहित्य संमेलनामध्ये, पंजाबी साहित्य संमेलनामध्ये आम्ही त्यांची कितपत चांगल्या व्यवस्थेने व्यवस्था राखू याबाबत आम्हाला पूर्णपणे साशंकता नाही आहे आणि आम्ही आमच्यापर्यंत खूप प्रयत्न करणार आहोत. पण यांच्या इतकं चांगलं होईल की नाही याच्याबाबत थोडीशी शंका वाटते. पण खरंच हा प्रवास आमच्यासाठी खूप सुखकर आहे, आनंदीमय आहे. आणि आदरणीय कानडे सर, कानडे गुरुजी यांच्या समेत मी आलो होतो. मला खूप आनंद वाटतो की त्यांनी मला या प्रवासासाठी निवडलं. धन्यवाद. मी वैभव पोखरकर.
वा.